आता बोलू नका.
बंद करू का?
विनोद भाई, तुम पीछे आओ ना थोड़ा सा.
अरे कोण आहे?
ये तुम्हारे सामने खड़े हो.
नाही, तुम्ही नीट व्यवस्थित सांगायचं बसून सगळं की कशी
तुम्ही बसाव खाली. हो, व्हाईट शर्ट ताई, तुम्ही बसा खाली. हलू नका बिलकुल. पहिलेच यायला नव्हतं पाहिजे.
6 तारखेला दुपारी 2-2:30च्या दरम्यान आमच्या इथूनच SCचे 5-6 मुलं तिथं वॉचमॅन म्हणून काम करतात. यातला जो मेन आरोपी सुदर्शन घुले, तर ते 4-5 पोरांना घेऊन तिथं नाही टाकळी म्हणून गाव आहे इथं, एक 6-7 किलोमीटर गाव आहे, तिथं घेऊन आला.
मैं कैसे ढीला हूँ?
वॉचमॅनला मला मध्ये जाऊ दे, ते मला मी मध्ये साहेबाला विचारतो, त्यांनी जर परवानगी दिली तर तुम्ही मध्ये जा.
विनोद
तसं म्हणल्यानंतर त्यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली आणि गाडीमध्ये घेऊन गेला.
मेरे सर पे शर्ट
बाजूला जी पोरं होते त्यांनी गावात फोन केला. त्यावेळेस सरपंचाला वेदना फोन केला की असं असं आपल्या गावातल्या पोराला मारहाण करते, तुम्ही लवकर वर या.
अमोल हलवू नको.
मग आमच्या गावातले काही पोरं तिथं समोर गेले, तेच होते ना मारहाण करणारे. तिथले त्याच्याच गावातले पोरं होते जे मुख्य ह्यातले आरोपी आहेत का ते 6-7 जण, ते त्या गाडीमध्ये कंटिन्यू त्या गाडीमध्ये फिरत होते. आणि ते सरपंच त्याच्यानंतर त्याला म्हणला तो आमच्या गावात का मारायला लागला, तुझं काय जे म्हणणं आहे तुझ्या अधिकाऱ्याला बोल, हे कर. पण त्याचं गचूर धरलं सरपंच. आता गावातल्या सरपंचाचा कोणी मारहाण करतो ते गावातल्या लोकांनी ती गोष्ट केली, तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ TV9 वाल्यांना आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्लॅश केला. मग त्याच्या गावातली दुसरी जी गट आहे त्या गटानं त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या खाली बांगड्या टाकणं म्हणजे उपहासात्मक त्यांना ते गोष्टी केल्या. त्या रागानं त्या दिवशी भांडणं झाली म्हणून त्यांच्या घरचे त्याला लातूरला घेऊन गेले त्यांना सोमवारी सकाळी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तो लातूरून इथं आला.
मग तुम्ही कशाला लागले हो ना मागे? नाही ना, तुम्ही जा ना, पण दूर जा ना. काय उभं राहून काय फायदा?
मग केजमध्ये जी सोबत जे होता शिवराज देशमुख म्हणून, त्याला गाडीत घेतलं आणि ह्या टोल नाक्यापर्यंत आले. टोल नाक्यावर आल्यानंतर त्यांनी मागून त्यांनी गाडी आणली स्कॉर्पिओ त्याची आणि पुढं आडवी लावली. ती जी बॅरिकेड असते मागून एक गाडी आणि पुढून एक गाडी अशी बॅरिकेडमध्ये लावली. मग ते जे ड्रायव्हर होता शिवराज, त्याच्यावर मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर दाखवून तो हलायचं नाही म्हणून सांगितलं आणि ह्याला बाजूला मारहाण करीत बाहेर काढलं आणि त्या गाडीत घेऊन गेले. आणि ज्यावेळेस आम्ही पहिली घटना घडली त्यावेळेस ॲट्रॉसिटी फिर्याद दाखल करायला गेलो, 40 मिनिट तर संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर झाला नाही, फिर्याद घ्यायला सुद्धा ती घेतलीच नाही.
तौफिक भाई फिलहाल.
ज्यावेळेस सरपंचाचं मयत झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं, त्याची सही घेतली त्यावेळेस. आणि त्या पिरियडमध्ये जी PSI जी पाटील म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पाणी करणं, त्याच्या गावावर फिरणं, त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. आणि ते पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय आपण मिटवू हे करू, त्याच्यामुळे हा घाळ बसला. तो आपलं मिटलंय मग आपल्याला कोणी काही करणार नाही.
हम्म.
मारणारे सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत एक 6-7 जण होते. हो. आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाटे जे की होतं त्याला बारक्या भावानं फोन केला, म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून किंवा असं असं उचललंय संतोषला, तुम्ही काहीतरी करा.
आता रेंज कमी आहे इथे.
ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास 2-3 तास त्याला हे करीत ठेवलं आणि तोपर्यंत पोलिसांना फिर्याद सुद्धा घेतली नाही.
दुसऱ्या दिवशी मी गेलो होतो साहेब, रस्त्यावर थांबून ते म्हणाले आज तरी आम्ही रस्ते दिसून मारू.
मी अडचणीत आहे, नंतर बोलतो.
मी स्वतः ऐकलं. आणि एवढंच काय पण म्हणले आम्ही बीड जिल्ह्यातच का, पण महाराष्ट्रात कुणी आमचं काही करू शकत नाही.
कोण म्हणलं?
रस्त्यावर चर्चा होती त्यांची. मी घराकडे चाललो होतो, मी मारू.
ते मामा होते ते यांचेच म्हणजे बहीण बहीण तिथे दिले तिथून आले.
ते बार्शीचे राहणार. ती बहीण महिला मी इथं घेऊन आलो, इथं ते घर वगैरे. आणि 15 वर्षांना सरपंच आहे, त्यांना घर नाही त्याला आतापर्यंत.
सहा पत्राचं घर आहे
हेच का ही का ही घर आपलंच आहे साहेब त्या ठेप्यावर.
ठीक आहे, कायमचं घर आहे
पोलीस साहेब आम्हाला तपास कुठपर्यंत आला आहे काय, आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे असं कुठलीच गोष्ट आम्हाला कळू देत नाही. तपासाचा भाग आहे म्हणजे आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो हो.
तसं नाही साहेब, पण त्या दिवशी ज्या टायमाला तिथं हे गेले दानवे साहेब, त्या दिवशी त्यांना समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा,
बॅनर आहेत साहेब तिथं
बॅनर
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
आणि मेसेज तर असे आहेत व्हॉट्सअपला आणि मीडियामध्ये.
हॅलो,
आमचं कोणीच काही करू शकत नाही.
दादा यार, उठाओ ना
ठीक आहे, मला मीच ऐकलो ना, महाराष्ट्रात म्हणले ना.
रेंज नाही. सरक, मेरा रेंज बंद कर.
ते खूप वयस्कर, खूप दिवसानं गावात
सरक.
ये मोबाइल नीचे ले कपिल थोड़ा सा.
13 दिवस झाले साहेब, अजून 3 आरोपी सापडले नाही.
हे सरक ना पिछे. अरे, मला जागा नाही इथं केबल.
तू मोबाईल छोड़ो ना यार.
एक मिनिट थांबा, काढून लावतो, काढून लावतो.
पोलीस बरोबर होते ना, बरोबर आहे.
हो.
LCD LCD total खांद्यावर माझ्या.
आमच्या होते
मदत करा की. तुमच्यासाठीच आलो सर मी.
आम्ही तुमच्यासाठी आलो.
तुमचे साहेबाकडे काय मागणी?
आमची एकच मागणी सर, 60 दिवस प्रकरण फास्ट कोर्टात चालू.
कपिल, थोड़ा हाथ नीचे ले. अरे मेरा बहुत मोबाईल नीचे.
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही ना. विश्वास
बोलू नका एवढं प्लीज, समजून घे थोडं जरा. फाईल करून घेत होतो पण त्यांचा मृत्यू होत.
शकतो शरद पवारांसमोर देशमुख कुटुंबीय आपली.
फार मोठी भीती. आता घासायला गरज नाही.
जाती विषय नाही ना, सर्वांना धरून चालायचं.
त्यात 4-5 गावात असे की 100ला 100% ते खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळो का पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, त्यात ते बी आहेत समजा. आम्हाला फार मोठी भीती.
आम्हाला पोलिसांना सांगितलं त्याला उत्तर बाजूला 5 म्हणून गाव आहे, कारखाना त्याच्या बाजूला होत नाही.
चुकीची दिशा दाखवली पोलिसांनी.
आम्हाला सांगायचं जीवाची वाडीकडे नेऊन टाकले, त्या बाजूला टाकले, म्हणजे दिशेनं कोणाला येऊच दिलं नाही.
काय झालं? गावातले 200-300 मोटरसायकल शोधायला गेल्या होत्या किडनॅप केल्यावर पोलिसांनी चुकीचं डायरेक्शन सांगितलं.
या की जरा.
प्लीज जरा.
माझा लहान भाऊ आहे तो काय काय बघणार नाही, ह्यांना सावरणार कसं काय?
गरीब हो.
हाथ ऊपर कर रहा, नीचे रहेगा भी, आगे रहेगा भी.
कोण?
तू.
मेरे को स्क्रीन दिख रही.
त्या दिवशी रोहित दादा पण म्हणून गेले, रोहित दादानी पण सांगितलं त्यांनी.
साहेबाकडे आली तर साहेब तिथं सगळं करतील.
साहेब काय म्हणते?
कर्मवीर हॉस्टेल आपलं.
साहेब म्हणते बारामतीला येईल का?
नाही, बारामती पुणे जिथं म्हणते ते साहेब
चालेल मग. त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना, बारामतीला कर्मवीर हॉस्टेलला सगळं.
नाही, येईल, काय अडचण नाही.
येईल येते म्हणून.
तौफिक ऐसा रील मत मैं
थोडं नाही सांग.
जी सर.
काय घेऊ खाली?
जी जी सर.
आता नको हलू ना अभिजित, राहू दे ना तसं.
दडपण आहे साहेब, भीती आहे आमच्यावर.
खूप आम्हाला दडपण आलंय.
खासदार साहेब, त्या दिवशी मी आमच्या घराकडे चाललो होतो दुसऱ्या दिवशी, मला पाहून म्हणले आज
दिसत नाही ना, चेहरा दिसत नाही.
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही, विश्वास
एवढं नका एवढं, प्लीज समजून घे थोडं जरा.
फाईल करून घेतो. त्यांचा मृत्यू होत नाही.
संरक्षण आम्हाला जसं आहे तसं करा, आम्ही आहे ते.
हे मामा आहेत त्यांचे, त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असेल. ही एकच फॅमिली यांची.
कळकळीची विनंती नाही.
नाही नाही, बुधवारी मी चाललो तर मी आपल्या घरासमोर ऐकलं. आज तरी रस्त्याला धरून मारलंय, उद्या आम्ही घरात घुसून मारू. दुसरी गोष्ट, पुन्हा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही. आणि ती नारा तो पोलीस स्टेशन पुढचा बाप तो बाप राहील. फार मोठी भीती बाई साहेब. इथं आमच्या बाजूला एक 10-15 गाव पूर्ण बाजाराचे असेल. आता झाकायला गरज नाही.
आणि जातीचा विषय नाही ना, धरून चालायचं तो.
त्यात चार पाच त्याच्यात 4-5 गावात असे की 100ला 100% ते आहेत. खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळोका पळू झाले लातूरपासून इथपर्यंत, तर ते बी आहेत समजायचे. आम्हाला फार मोठी भीती.
साहेबांना बोलू आपण ते संरक्षण विषय.
चला तिकडं
त्यात परत त्याला किडनॅप केल्यावर गावातल्या 300-400 मोटरसायकली गेल्या.
आम्हाला पोलिसांना सांगितलं, वेळ तिथंच बाजूला पाची आंबा म्हणून गाव आहे, कारखाना आहे का नाही त्याच्या बाजूला वस्ती.
चुकीची दिशा दाखवली
आम्हाला सांगायचं इकडे जीवाची वाडीकडे नेऊन टाकलंय, त्या बाजूला टाकलंय, म्हणजे ती त्या भाषिक दिशेने कोणाला येऊच दिलं नाही.
ते तरी वाचलं.
त्याचं काम नाही.
पाणी आहे.
सुदर्शन
शेतीला तलाव आहे.
तलाव आहे छोटासा, मायनर टँक आहे, कधी भरतो, आता ह्या वर्षी भरला बी नाही, अर्धा अर्धा आहे पाणीमध्ये, आम्हाला पिण्यापुरतं आहे.
यावर्षी पाणी पाऊस अर्धा भरलेला आहे.
बाजूला.
आमच्या गावात कधीच भांडण होत नाही. आमच्या गावात कोणाला त्रास नाही, कसलंच नाही. आमच्या रोडवर कधीच नाही.
राजकीय याच्यात सुद्धा कधी भांडण होत नाही.
इलेक्शन झालं, संध्याकाळी आमचा विषय इकडे
सगळे एकत्र.
अरे मला फोन उचलता येत नाही, केबल कुठे चेंज करू यार, तुम्हाला काय बोलावं आता, अशा अडचणीत उभा आहे मी. शूट सोडू नाही शकत.
हो, मोबाईल जरा मागे घ्या.
आमच्या बहिणीचे
हो, मोबाईल थोडं मागे घ्या.
पण आता काहीच त्यांच्याकडे म्हणजे साधनच नाही, तोच एकटा कमवता माणूस होता.
इथं रेंज नाही.
आणि गावामध्ये मामाची तर जमीन वगैरे जे आहे ते म्हणजे आज काहीच म्हणजे साधन नाही.
फोन कट करा, आपण नंतर बोलतो. सुभाष आपण बोलू शकतो.
बाई शरदबाई साहेब निवारण करते होत आहे आपलं.
तिथे ताईंनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींना पण खूप ऍडमिशन दिलं. हो,
आहे
त्यांनी दिलंय ना तिथे.
माझं गाव हेच आहे.
कृपया सगळ्यांनी बसून घ्या. साहेबांना रस्ता द्या, तिकडून रस्त्यात कोणी थांबू नका. कृपया बाजूला व्हा सगळे.